मित्रांनो, रक्षाबंधनाच्या निमित्ताने भारतातील असाच एक हृदयस्पर्शी व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये एक महिला रक्षाबंधनाचा दिवस साजरा करताना दिसून येत आहे, पण कोणत्या व्यक्तीसोबत नाही, तर चक्क एका घायाळ बिबट्या. तिने आपला भाऊ मानत त्याला राखी बांधताना तो व्हिडिओ दिसून आला आहे. बिबट्यासारख्या धोकादायक शिकारी, ज्याला पाहताच लोक पळू लागतात, अशा जंगलातील शिकाऱ्याला महिला राखी बांधत असल्याचे पाहून सर्वच अवाक झाले आहेत. राजस्थानमधील एक अनोखा आणि धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एक ग्रामीण महिला बिबट्याला राखी बांधताना दिसत आहे. ती एका हृदयस्पर्शी हावभावाने लोकांना बिबट्याला वाचवण्याचे आवाहन करते. त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्लॅटफॉर्म एक्सहून व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून लोकांनी महिलेचे कौतुक केले आहे. व्हिडिओमध्ये ती महिला तिच्या घराजवळील शेताच्या काठावर बसलेली दिसते आणि तिच्या समोर एक बिबट्या शांत स्थितीत बसलेला आहे. ती महिला काळजीपूर्वक त्याचा पंजा पकडते, राखी बांधते आणि तिला मिठाई खायला घालण्याचा प्रयत्न करते. आश्चर्यकारक म्हणजे बिबट्या आक्रमक होण्याऐवजी पूर्णपणे शांत राहतो आणि भाऊ जसा हात पुढे करतो तसा हात पुढे करतो. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की हे दृश्य भावनिक वाटत असलं तरी ते अत्यंत धोकादायक आहे. बिबट्यासारखे वन्य प्राणी कधीही हल्ला करू शकतात. सध्या विभागाने परिसरात देखरेख वाढवली आहे आणि बिबट्याला सुरक्षित ठिकाणी हलवण्याची तयारी करत आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ गेम्स ऑफ इंडिया नावाच्या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. यावरती भरभरून अशा प्रतिक्रिया आलेल्या आहेत. एका युजरनं म्हटले आहे, हे खरे रक्षाबंधन आहे. तर एका दुसऱ्यानं म्हटलं आहे, हिंमतवान लोकांचं हिंमतवान रे रक्षाबंधन. तर अजून एका युजरनं म्हटलं आहे, रक्षाबंधन तर आहेच, पण यामध्ये जीवही जाऊ शकतो, काळजी घ्यावी. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील आजच्या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचं.